हॅलो, तर फुलं आणि प्र- पानाप्रमाणे दिसणारे हे पायपुसणं तुम्ही घरच्या घरी खूप आरामशीर पद्धतीत बनवू शकता. तर मी खूप डिटेल्समध्ये समजावून सांगितलेलं आहे, लाईन टू लाईन समजून सांगितलेलं आहे. तर जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही पायपुसणं आवडल्यास लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर इथं मी घेतली आहे सहा नंबरची स्टिक आणि हा बघा इथे मी अशा प्रकारे डबल म्हणजे गाठ बांधून आपल्याला धाग्याला फिक्स करायचंय. मी इथे हे वूलपासून बनवून दाखवत आहे, पण तुम्ही जुन्या साडी किंवा ओढणीपासून देखील याला बनवू शकता. तर अशा प्रकारे आपण तीस फासे पांढऱ्या कलरच्या धाग्याने इथे लावत आहे मी. तर हे बघा अशा प्रमाणे तीस फासे आपल्याला इथे लावायचे आहे. तर तीस फास्याची पायपुसणी मी इथे ही बनवून दाखवत आहे. तर मी तुम्हाला शेवटची कळी बनवून दाखवत आहे, पण सुरुवात अशा प्रकारे तीस फास्यापासून करायची आहे. आता हे तीस फास्यांना वरपासून खालपर्यंत विणत जायचं आहे. तर हे बघा अशा प्रमाणे तीस फासे आपण घ्यायचे आणि परत याला वरपासून खालप खालीपर्यंत विणत जायचं आहे त्या तीस फास्यांना. तर सुरुवातही करत असाल तर अशीच असणार आहे. तीस फासे लावून झाल्याच्या नंतर असंच विणत आपल्याला खालच्या बाजूने जायचं आहे. तर खालच्या बाजूने जाताना आपल्याला दोन फासे बिना विणल्याचे सोडायचे, जे की बेसिक सर्कल म्हणजेच गोल पायपुसणीच्या आकाराच्या डिझाईनचा एक बेसिक रूल होतो की आपण दोन खालून बिना विणल्याचे सोडायचे असतात फासे हे. तर आणि खालपासून वर जिथून आपण धाग्याला पलटवलंय तिथपासून आता वरती विणत जाताना परत एक हिरव्या कलरचा धागा तुम्हाला जॉईन करायचा आहे. हिरव्या कलरचा धागा जॉईन केल्याच्या नंतर आपण बारा फासे जे आहे ती हिरव्या कलरच्या धाग्याने इथे लावणार आहे. तर माझा पहिले जॉईंट होता, तर मी अशा प्रकारे त्यालाच ओढून समोरच्या साईडनी घेतला आणि त्यानेच विणायला सुरुवात केली आहे. पण तुम्ही सुरुवातीपासून बनवत असाल बनवणार आहात तर इथे हिरव्या कलरचा फासा तुम्हाला नवीन जॉईन करायचा आहे. बारा फासे लावून झाल्याच्या नंतर वरचे उरलेले फासे आपल्याला काय करायचे, पांढऱ्या कलरचे पांढऱ्या कलरनीच विणत घ्यायचे आहे. ते इथपर्यंत मी विणून घेते. हे पहा शेवटापर्यंत मी विणला आहे. परत मी हे पांढऱ्या कलरची जेवढी फासे दिसत आहे त्याला विणत खाली खाली येते. तर आपण जी पण डिझाईन टाकणार आहे ती मागच्या साईडने टाकणार आहे. समोरच्या साईडने फक्त लक्षात घ्या की ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने आपल्याला विणायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही. त्याच्यामुळे मी समोरची साईड तुम्हाला विणून दाखवणार नाही, म्हणजेच मागचीच साईड मी तुम्हाला जास्त व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जर दोन्ही साईड दाखवत बसली तर व्हिडिओ पुष्कळ लांब होऊन जाईल, त्याच्यामुळे मी समोरची साईड दाखवणार नाही. फक्त एवढं लक्षात ठेवा, ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने आपल्याला विणायचा आहे. हे बघा परत आपण ही दुसरी रो आपली चालली आहे. परत मी दोन फासे बिना विणल्याचेच खालच्या साईडने हिरव्या कलरची सोडून दिलेली आहे आणि हे प्रत्येक लाईनला आपल्याला करायचं. जेव्हा पण आपण वरपासून खालपर्यंत विणत येऊ तर आपल्याला हीच पद्धत अवलंबायची आहे. तर काही बेसिकच्या बी गोष्टी मी शिकवलेल्या आहे माझ्या चॅनलमध्ये. तर तुम्ही जर का सुरुवातच करत आहे पायपुसणी बनवायला तर ते बेसिक व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला जास्त क्लिअरिटी होऊन जाईल. तर हे बघा, हिरव्या कलरची फासे पूर्ण हिरव्या कलर मध्ये विणून झाल्याच्या नंतर दोन फासे मी काय केले, पांढऱ्या कलरची परत हिरव्या कलरच्या धाग्याने विणली आहे. आता उरलेले दोन फासे मी परत काय केली, पांढऱ्या कलरची पांढऱ्या कलरमध्ये विणली आहे. पण नंतरची जो फासे आहे तर तिला आपण काय करणार आहोत, चार फासे आपल्याला लाल कलरच्या धाग्याने जॉईन करायची. तर इथं परत तुम्ही एक नवीन धागा जॉईन करायचा आहे. जॉईन कसा करायचा, तर डबल गाठ बांधून तिथे तुम्ही त्याला जॉईन करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आता याला वरपर्यंत विणत जायचं आहे. तर ही आपली दुसरी लाईन चालू होती. तर आता परत वरपासून खालपर्यंत विणत यायचं आहे. आपण सांगितल्याप्रमाणे की ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने विणत परत खालून आपल्याला दोन फासे बिना विणल्याचे सोडायचे आहे. तर हे बघा, इथपर्यंत मी आली आहे. दोन फासे परत मी बिना विणल्याचे सोडले, मागच्या साईडने मी गेलेली आहे. तर मागच्या साईडने परत आपल्याला काय करायचंय, दोन फासे हिरव्या कलरची वरच्या दिशेला परत ऍड करायची आहे. तर तुम्ही जर का गोलाकाराचं पायपुसणं कसं बनवता किंवा कसं बनतं हेच नसेल बघितलेलं कधी, तर माझ्या चॅनलवर मी बेसिकचा व्हिडिओ टाकला आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला हे दोन फासे मी का खालून सोडतीये त्याचं कारण तुम्हाला तिथे कळेल. तर हे बघा, मी परत दोन फासे ही हिरवेवाले काय केले, म्हणजे पांढरे पांढऱ्या कलरचे दोन फासे मी हिरव्यामध्ये कन्वर्ट केले आणि हा लालवाला काय केला एक मी पांढऱ्यात कन्वर्ट केलाय. आता माझ्याकडे लालवाले किती तीनच फासे उरले आहे, पण मला तर चार लागताय. तर वरचा हा एक पांढऱ्या कलरचा फासा मी लालमध्ये कन्वर्ट करणार आहे. म्हणजे काय होतं, इथं लाल कलरच्या धाग्यासोबत आपण एक एक फासा वरच्या दिशेने विणत जातोय, म्हणजे ती लाईन वर वरती वरती सरकत जाते समोरच्या साईडने. हे बघा, अशा प्रकारे ही अशा प्रकारे वरती वरती सरकत आपल्याला दिसत आहे. तर ती ह्याच कारणामुळे दिसते की खालून आपण एक फासा व्हाईट मध्ये कन्वर्ट करतो आणि वरती एक व्हाईट वाला रेड मध्ये घेतो. आता परत मी वरपासून खालपर्यंत विणत येते, पांढरे दोन फासे परत मी बिना विणल्याचेच इथून सोडून देत आहे. आता मागच्या साईडने मी इथं आलेली आहे आणि ही लाईन आपली चालू आहे. आता इथं आपल्याला पांढरी लाईन सुरू करायची आणि हे देठ थोडंसं हिरवं दिसत आहे ते आपल्याला इथे क्रिएट करायचं. तर ते देठ कशामुळे दिसतं थोडंसं, हे बघा, खालचे दोन फासे मी काय केले हिरव्या कलरनी विणलेत आणि वरचे आता आपण पांढऱ्या कलरनी विणायचे. फक्त खालचे दोनच मी काय केलंय हिरव्या कलरच्याने विणले. असं करत गेल्यामुळे देठ तयार होतंय त्या कळीचं. आणि हे आता जेवढे पण हिरवे फासे आहेत त्याला आपण पांढऱ्यातच बदलणार आहोत.
हे बघा अशा रीतीने. आणि आता हा पांढरावाला तर पांढऱ्यातच विणायचा आहे आणि हा लालवाला जो आहे तो एक पांढऱ्या कलरमध्ये विणायचा आहे. बाकीचे जे तीन आहेत ते लाल मध्येच विणायचे आणि एक समोरचा जो पांढरा आहे तो आपल्याला लाल कलरच्या धाग्यामध्ये विणायचा आहे. तर लाल कलरच्या धाग्यासोबत आपण असंच विणकाम करणार आहोत, एक एक लाईन वरच्या दिशेला. तर हेही लक्षात ठेवा तुम्ही की लाल कलरला आपण कसं विणत आहोत ते. तर हे बघा अशा प्रमाणे एक लाईन क्रिएट होती. परत मी इथपर्यंत व्हाईट कलरच्या धाग्यापर्यंत विणत येते, कारण खालून आपण दोन धागे परत सोडलेले आहे जे की हिरवे कलरचे बनवलेले होते आपण देठाला. आता परत मागच्या साईडनी परत हे जो दोन पांढऱ्या कलरची नॉट दिसत आहे फासे, ते आपण हिरवे बनवले, म्हणजेच ऑब्विसली आपण तिथे एक देठ तयार करतोय त्यामुळे. आणि आता हे जे लाल फासे आहेत ते पण आपण पांढऱ्या कलरच्याच लाईन पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणायचे. म्हणजे हे बघा अशा प्रकारे मी एक पूर्ण लाईन पांढऱ्या कलरने विणून घेतली आहे. आपण आता खालपर्यंत परत विणत यायचंय आणि तुम्हाला मागच्या साईडने मी विणून दाखवत आहे. आता परत एक शेवटचे दोन फासे जे आहेत ते हिरव्या कलरच्या यांनी मी विणले आहेत धाग्याने. आणि आता आपल्याला परत मा आजच्या आपण मागच्या लाईनमध्ये रेड कलरचे नॉट पूर्णतः क्लोज केले होते, आता परत आपण त्याला क्रिएट करूया. तर हे बघा इथे मी सात धागे पांढऱ्या कलरचे विणल्याच्या नंतर आठव्या कलरचा फासा मी परत लाल कलरच्या धाग्याने विणत आहे. आणि किती फासे विणायचे लाल कलरचे, परत आपल्याला चार फासे विणायचे आहे. तर प्रत्येक वेळेस आपण लाल कलरचे तीनच लाईन बनवणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे आपण परत याची लाल कलरची सुरुवात अशी केलेली आहे. आता परत हे पांढऱ्या कलरचे जिथपर्यंत दिसत आहे तिथपर्यंत मी विणत येते. आणि आता आपण जो हिरवा देठ क्रिएट करत होतो ते आता आपल्याला करायचं नाही. इथून मागे आता परत पांढऱ्या कलरच्या पांढऱ्या कलरनीच विणायचं आहे. देठ फक्त आपण तीनदा वरत्या दिशेने विणलेलं आहे. तर हे बघा आता आपण पांढऱ्या कलरचं ही जी रो विणत आहोत अशाच प्रकारे दोन रो आपल्याला विणायचे आहे. हे बघा खालून लाल कलरच्या एका फासेला आपण पांढऱ्यात कन्वर्ट केलं आणि आता वरती आपण पांढऱ्या कलरच्या एका फासेला लाल मध्ये कन्वर्ट करणार आहोत. तर अशाच प्रकारे आपण दोन रो विणणार आहोत. समोरच्या दोन लाईन आता सेम ॲज it is अशाच विणायच्या आहे आपल्याला. वरपासून खालपर्यंत यायचं, खालून दोन फासे बिना विणल्याचे इथून सोडायचं, धाग्याला पलटायचं, सेम जसं आपण रेडला विणतोय तसंच विणायचं, परत खाली यायचं, परत दोन फासे सोडायचे, परत सेम जसं आता आपण विणलंय तसं विणायचं. तर हे बघा तशाच प्रकारे मी इथे हे विणून घेतलेलं आहे. दोन दोन करत फासे देखील दोन लाईनचे मी सोडून घेतलेले आहे खालून. आणि आपण आता मागच्या साईडनी आहोत. तर मागच्या साईडनी जाताना हे रेड जेवढे पण फासे आहेत त्याला आपण व्हाईटनी बदलणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे आपण जी अर्धी कळी बनवून घेतलेली आहे. तर ही कळी आपण खालून दोन दोन फासे सोडत इथपर्यंत आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता. आणि प्रत्येक रोच्या आपले खालून दोन दोन फासे सोडलेले आहे. ही अर्धी कळी आपण बनवून घेतलेली आहे. आता आपण कळीच्या दुसरी साईड बनवणार आहे. तर एक लक्षात घ्या, आपण दोन दोन फासे खालून सोडत आलेलो आहोत. आता तेच दोन दोन फासे घेत आपल्याला खालच्या दिशेने जायचं आहे. तर हे बघा, इथपर्यंत मी विणून घेतलंय आणि जिथून मी धागा पलटवला होता सेम तिथपर्यंतच मी परत धागा पलटून मागच्या साईडनी आली आहे. आणि आता ह्या रो मध्ये आपल्याला परत लाल धाग्याची सुरुवात करायची आहे. तर तुम्ही म्हणशाल ही लाल धाग्याची सुरुवात कुठपासून करू लागलेत तुम्ही? तर हे बघा, वरपासून तीन कलरचे फासे खालपर्यंत लाल, म्हणजे हे पहा, हे तीन कलरचे वरती फासे पांढरे राहत आहेत. हे बघा, एक, दोन आणि हे तीन. तीनचे झाल्याच्या नंतर जे खालचे आहे ते चार लाल कलरच्या धाग्याने आहेत, हे लक्षात ठेवा. आता इथपर्यंत आपण विणत तर आलो आहोत. आता दोन फासे आणखीन खाली म्हणजे इथपर्यंत आपल्याला याला विणत यायचं आहे. तर हे बघा, इथपर्यंत मी विणत आली आहे. परत मागच्या दिशेने आपण जातोय. तर तिकडच्या साईडने आपण काय केलं होतं, एक एक फासा लाल वरच्या दिशेने घेत जात होतो. आता इथे आपल्याला काय करायचं, तोच लाल फासा एक एक करत खालच्या दिशेने घ्यायचा आहे. म्हणजे बघा, आता पांढरा फासा दिसतोय ना, याला आपण लाल बनवणार. आता समोर आपल्याकडे किती लाल कलरचे अ, फासे झाले, तर पाच कलर, पाच झाले आहे. तर हा पाचवा जो आहे तो आपल्याला परत हिरव्या म्हणजे पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणायचा आहे. म्हणजे काय, तिकडं आपण एक एक वाढवत होतो, आता तोच फासा एक एक करत कमी करत आपण खालच्या दिशेने घेत आहोत. तर हे बघा, इथपर्यंत विणले. आता दोन फासे अजून खालपर्यंत म्हणजे इथपर्यंत विण, परत हे जी लाईन आपण आत्ता मागे विणली आहे same to same as it is तशीच तशीच आपल्याला इथे विणायची आहे. तर मी इथे विणून घेतली आहे. आता दोन नॉट अजून खालपर्यंत, दोन फासे अजून खालपर्यंत विणायचं म्हणजे इथपर्यंत. आता हे हिरवे जे दिसत आहेत ते हिरव्या कलरच्याच धाग्याने विणायचे आहे समोरच्या साईडने. मागच्या साईडने आता त्या हिरव्या फास्यांना आपण काय करणार आहोत, पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणणार आहोत. तर समोर जाताना सेम तसंच करायचंय. आणि ही जी पांढ जी लाल कलरची नॉट दिसत आहे ही पांढऱ्यामध्ये आपल्याला आता बदलायची आहे. म्हणजे पूर्ण एक लाईन आपण अशी ही वाली लाईन पांढऱ्या कलरची इथे बनवून घेतलेली आहे, दिसतंय. आता परत दोन फासे अजून खालपर्यंत इथपर्यंत आपण याला विणत यायचं आहे.
तर तुम्ही जर का हा व्हिडिओ बघत असाल तर कदाचित तुम्हाला हा हार्ड वाटेल, पण तुम्ही जर का हा व्हिडिओ पॉज करत करत जर का विणकाम केलं तर तुम्ही ॲज it is अशीच डिझाईन टाकू शकता. आणि एकदा तुम्ही जर का एखादी कळी बनवून बघितली तर तुम्हाला हे म्हणजे पूर्ण समजेल की कसं बनवलंय, काय बनवलंय, कुठं उतरवलंय, कुठं चढवलंय. तर त्यामुळे म्हणते जर व्हिडिओ जर का बघत असाल तर हार्ड वाटेल, पण जर का पॉज पॉज करत तुम्ही जर का विणकामही सोबत करत असाल, जर तुम्हाला बनवायचंच असेल तर तुम्ही खूप सोप्या पद्धतीत त्याला बनवू शकता. तर हे बघा परत इथे लाल लाईन म्हणजे लाल कलरचा धागा आपण जॉईन केलाय, तर तो कितपर्यंत तत्व वरतून बघा किती पा हे पहा दोन फासे, तीन, चार, हे पाच आणि हा सहा, सहा फासे आपण खालपर्यंत आलो आहोत. म्हणजे वरती सहा फासे राहतील, इथपर्यंत आपण विणाय सोडायचे आणि बाकीचे चार लाल लावून घ्यायचे आहे. तर हे बघा खालपर्यंत मी इथपर्यंत विणत आली आहे. आपली आता ही हिरवे कळी, हिरवी जे पान दिसतंय ते क्रिएट करायचंय आपल्याला आता. तर हे बघा ते हिरव्यावाले हिरवेच कलरच्या धाग्याने विणायचे आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, हे जे पांढऱ्या कलरचे फासे आहेत ते देखील आता आपण हिरवं त्यांना बनवणार आहोत. तर शेवटचे दोन फासे आपल्याला पांढरी ठेवायची आहे, तिथपर्यंत आपल्याला हिरवी फासे लावून घ्यायची. तर हे बघा ही शेवटची दोन फाशी जी आहे ती त्यातला एक फासा आपण काय करणार आहोत, पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणणार आहोत आणि एक फासा लाल कलरच्या धाग्याने विणायचा आहे. आणि आता आपण परत पाच फासे इथे बनलेले असणार आहे, तर शेवटचा एक धागा परत आपण पांढऱ्या कलरच्या धाग्याने लावणार आहोत, शेवटचा एक फासा. तर शेवटपर्यंत आता परत आपण पांढऱ्या कलरनेच विणत जाणार आहोत वरपर्यंत. तर हे बघा अशा पद्धतीत इथपर्यंत मी विणत आली आहे. आता परत आपण वरपासून खालपर्यंत ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या फासेनी दोन फासे अजून खालपर्यंत म्हणजे इथपर्यंत विणत यायचं आहे. तर हे बघा मी इथपर्यंत विणत आली आहे. हे कसे दोन दोन करत आपण वर नेलेले आहेत तिकडच्या साईडने हिरवे, तर ते आपल्याला दोन दोन करत आता खालच्या दिशेने घेऊन यायचे. म्हणजे काय, तर पूर्ण हिरवे फासे आपण हिरव्या कलरच्या धाग्यानी नाही विणणार आहे, तर वरचे जे दोन आहेत तर ते आपण दोन फासे पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणायचे आहे. तर हे बघा इथपर्यंत मी आली आहे आणि हे जे शेवटचे दोन फासे आता उरतील हे वाले, याला आपण पांढरं म्हणजे पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणायचं आहे. हे बघा अशा प्रकारे त्याला मी पांढरं बनवून घेतलंय. आणि हे आता समोरचं जो एक फासा उरलाय तो आपण लाल कलरचा धाग्याने विणला आहोत आणि शेवटचा एक लालवाला, हा शेवटचा सॉरी हा शेवटचा जो लालवाला एक फासा आहे तो आपण पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे आणि शेवटपर्यंत पूर्ण फासे आपल्याला विणून घ्यायचे आहे. तर जर का माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का हा व्हिडिओ आवडला असेल किंवा पायपुसणं आवडलं असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर आता परत आपण इथपर्यंत विणत येणार आहोत, दोन फासे अजून खालपर्यंत विणत यायचे आपल्याला. हे बघा इथपर्यंत मी विणत आली आहे. हे बघा हे तीन लाईन आपल्या लालवाल्या झाल्या आहे, म्हणजे आता लालवाल्या नॉटला किंवा फासांना आपण पांढऱ्यामध्ये बदलणार आहोत. त्यापूर्वी आपण काय करणार आहोत, हे बघा हिरवेवाले फासे परत हिरव्या कलरच्या धाग्याने विणायचे, पण शेवटचे दोन जे फासे उरलेले आहेत तर ते आपल्याला परत पांढऱ्या कलरच्या धाग्यानेच विणायचे आहे. तर दोन फासे मी पांढऱ्या कलरच्या धाग्याने इथं विणून घेतेय. हे बघा अशी ही पांढऱ्या कलरची विणायची आहे फासे. हे बघा अशा प्रकारे. आणि हे लालवाले समोर दिसताय आता, ते त्यांना पण आपण पांढऱ्या कलरनीच विणणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे आपण विणलं आहे. परत वरपासून खालपर्यंत इथपर्यंत मी विणत आली आहे. इथून आपण आता हे बघा हिरव्या कलरची तीन लाईन इथे बनवून झालेली आहे. तर आपण आता मागच्या दिशेने काय करणार आहोत, या हिरव्या कलरच्या फास्यांना पण पांढऱ्या कलरमध्ये कन्वर्ट करणार आहोत. तर अशा प्रकारे मी वरपर्यंत या पांढऱ्या म्हणजे हिरव्या फास्यांना बी पांढरं बनवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही आता ही जर का फर्स्ट कळी असणार तर वरपासून खालपर्यंत विणत यायचंय, खालून परत वरपर्यंत विणत जायचंय. आणि जशी सुरुवातपासून आपण कळी विणली सेम तशीच कळी इथं विणायची, म्हणजे कळीला कळी विणत विणत सेम ॲज it is जशी पण पूर्ण कळी विणली आहे तशीच तुम्ही परत कळी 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 विणत हे सर्कल DoorMat किंवा गोल आकाराचं पायपुसणं बनवू शकता. तर मी तर शेवटची कळी म्हणून तुम्हाला शेवटही कसं करायचं ते दाखवते. दोन फासांना एक संगच एकाच धाग्याने विणायचं, विणलेला फासा समोरच्या स्टिकमध्ये टाकायचा, परत दोन फासांना एक विणायचं. तर असंच करत करत आपण शेवटालोक इथपर्यंत याला विणत घेणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे मी विणून घेतलंय. तर इथं आपल्याला आता ह्या धागा कट करायचा, इथं गाठ मारून घ्यायची, सुईच्या मदतीने आपण याला शिवून घेणार आहोत आणि आपलं पायपुसणं बनवून अगदी रेडी झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कळी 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 बनवून पायपुसणं बनवू शकता.